नमस्कार, मी स्वप्नील काळे पाटील.
नमस्कार, मी गणेश कारले.
काल घडलेल्या पुण्यातल्या कृत्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतो. गडकरींचा पुतळा आम्ही चौघांनी काढला. आम्ही नाही कुठल्या ब्रिगेडचे, नाही कुठल्या संभाजी ब्रिगेडचे, आम्ही आहोत फक्त मराठा. आणि हे कृत्य केले चार मराठ्यांनी. का केलं? याचा मागचा उद्देश हा की ज्या गडकरीने आमच्या महाराजांची बदनामी केली, आमच्या महाराजांना स्त्री लंपट, नादान शिवाचा स्वराज्य उधळणारा मुलगा अशी नाटकामध्ये उल्लेख केला, त्याचा पुतळा आम्ही काढला आणि आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. आम्ही यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर केलेलं नाही.
आमदार nitesh rane साहेबांच्या भाषणाला प्रेरित होऊन आम्ही हे कृत्य केलेलं आहे आणि यात आम्ही काही गैर केले असं आम्हाला अजिबात वाटत नाही.
धन्यवाद.
जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. काल पुणे येथील छत्रपती संभाजी महाराज उद्यानमधील राम गणेश गडकरी याचा जो पुतळा हटवला गेला, त्या पुतळ्या आंदोलनामध्ये हटवणं आंदोलनामध्ये चार लोक होते, त्यातील आम्ही दोन, अजून आमचे दोन सहकारी. हा पुतळा हटवण्यामागे एक भूमिका काय होती, का हटवला, हे आज इथल्या मराठा तरुणांना, इतिहासप्रेमींना कळावं की आम्ही का हटवला, त्यामागची काय भूमिका आहे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ व्हायरल करत आहोत. प्रथमतः सर्वांनी समजून घ्या की राजसन्यास या नाटकातून राम गणेश गडकरी या व्यक्तीने संभाजी महाराजांच्या चरित्राला कलंक लावण्याचं काम केलेलं आहे. त्यानं कलंक लावला तरी हा सूर्य झाकला नाही, पण ही एक सल होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये मंजुळा नावाचं पात्र घुसडवून संभाजी महाराजांना बदपैलू ठरवण्यात आलं. शिवकुळाची बदनामी केली गेली. वाघ्या नावाचं पात्र हे जन्माला घालणारं राजसन्यासच नाटक होतं. त्यातून मराठा आणि धनगर भावांमध्ये वाद पेटवण्याचं काम केलं गेलं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ही विकृती करणारा माणसाचा पुतळा संभाजी महाराजांचं नाव असणाऱ्या उद्यानामध्ये बसवला जातो, हा किती हरामखोरपणा आहे आणि नीचपणा आम्हाला पटत नाही. आम्हाला ते सलत होतं म्हणून आम्ही तो पुतळा काढला. ही आमची भूमिका आहे, त्या तरुणांनी समजून घ्या.
मराठा समाजातील आम्ही संवेदनशील युवक आहोत. मराठा समाजाच्या संघटनातील नेत्यांना आम्ही त्यांचं वाटतोय, यातच आमचा मोठा अभिमान आहे आम्हाला त्यांचा. त्यामुळं आम्हाला सर्वांनी समजून घ्यावं आणि पुढील धोरण आखलं.
देव कसा आहे? हां हां, बोला. हो हो हो.
तो त्याच्या पायात बूट बघ कसला आहे त्या झाडाच्या तसला वाकडा नाही का महाराजांच्या आपल्या पायात वगैरे असतो तसा.
तसला आहे का?
हा.
मराठा मूकक्रांती मोर्चाच्या लेटेस्ट अपडेटसाठी खाली दिलेले लाल सबस्क्राईब बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा.